Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
ऐन पावसाळ्याच्या तोंडावर नाशिकमध्ये डेंग्यूचा पुन्हा जोर वाढला असून या वर्षातील डेंग्यूच्या पहिल्या बळीची नोंद झाली आहे. गोविंदनगरमधील पन्नास वर्षीय संशयित रुग्णाचा मृत्यू झाल्याने नाशिकात खळबळ उडाली आहे. जूनच्या पहिल्याच आठवड्यात शहरात सतरा डेंग्यू बाधितांची भर पडल्याने आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आलाय. शहरात जानेवारीपासून आतापर्यंत एकशे सत्तावीस डेंग्यूचे रुग्ण आढळून आले असून गोविंदनगरमधील संबंधित मृत रुग्णाच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयातील सेंटिनल लॅबमध्ये पाठवण्यात आले आहेत. डेंग्यूच्या अनुषंगाने गोविंदनगर परिसरातील घरांची डोअर टू डोअर तपासणी करण्याचं कामही आरोग्य विभागानं हाती घेतलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी संजय हिरे, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.